नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवरती. आज आपण बनवणार आहोत एक पारंपरिक कोकणी भाजी, कच्च्या फणसाची भाजी. उन्हाळ्यात फणस म्हणजे जॅकफ्रूट भरपूर मिळतं, पण त्याची भाजी खाल्ली का? जर नाही तर आज नक्की करून पहा. तर भाजी बनवण्यासाठी मी एका टोपामध्ये 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की लगेच आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. या भाजीमध्ये कांद्याचा वापर थोडा जास्त करायचा. त्यानंतर घालायची हळद, 2 चमचे घालायचा आहे घरगुती मसाला. तर इथे मी हा घातलेला आहे मालवणी गरम मसाला. तर आता आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता मसाला मी इथे चांगला परतून घेतलेला आहे. त्यानंतर इथे साफ करून घेतलेला मी इथे हा कच्चा फणस तो त्याच्यामध्ये मिक्स केलेला आहे. हे फणसाचं ना आपण 2-3 वेळा ही भाजी चांगली ना धुवून घ्यायची, कारण ही थोडीशी चिकट झालेली असते, कारण फणसाला डिंक असतो. आता इथे मी सर्व भाजी घालून घेतलेली आहे. त्यानंतर आपण ही भाजी ना अशी मिक्स करून घ्यायची आहे. याच्यामध्ये आपण पाणी अजिबात वापरणार नाही आहोत, तर ही फक्त वाफेवरती ही भाजी शिजवायची असते. जर पाणी घातलं ना तर या भाजीला चव अजिबात लागत नाही. त्यानंतर या भाजीमध्ये ना मी सुका जवळा याच्यामध्ये घातलेला आहे. जर तुम्हाला नाही आवडत असेल तर नाही घातलं तरीही चालतं, जर आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. आता हा जवळा ना मी पहिल्यांदा तव्यावरती सुका असा भाजून घेतला होता. त्यानंतर हा जवळा मी पाण्याने 2-3 वेळा धुवून नंतरच भाजीत घातलेला आहे. जवळा घालून झाल्यानंतर पण मी भाजी ही मिक्स करून घेतली. त्यानंतर इथे मी खोबऱ्याचं थोडंसं वाटण घातलेलं आहे आणि त्यानंतर मी चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि आता ही भाजी ना मी मिक्स करून घेतलेली आहे. आता फक्त मी याच्यामध्ये ना खोबरंच घातलेलं आहे आणि तेही मी मिक्सरला थोडंसं लावून घेतलेलं होतं. ही भाजी ना भाकरीसोबत खाल्ली ना तर खूपच अफलातून लागते. रेसिपी आवडली असेल चॅनलला लाईक करा.